नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी तुम्हाला आज यूट्यूब रिलेटेड थोडक्यात व्हिडिओ सांगणार आहे. तर पहा, खूप जणांना असं वाटत असेल की यूट्यूब खूपच लवकर प्रमोट होतं, युको यूट्यूबकडून खूप सारे पैसे मिळतात आणि त्याच्यामधून आपल्याला खूप सारा फायदाही होतो, आपली लाईफ चेंज होते. पण मित्रांनो, जर तुम्ही असा विचार करत असाल तर सगळ्यात प्रथम आपली फायनान्सिंग जी काय आहे त्याच्यावरती विचार करा. कारण जोपर्यंत तुमची फायनान्सिंग पद्धत जर तुमची मजबूत नसेल तर तुम्ही तसंच करून तुम्ही यूट्यूबच्या मागं लागत असेल तर तुम्ही सक्सेस होणार नाही आणि आपल्याला जे काही आपली फायनान्सिंग पद्धत आहे ती पूर्ण डाऊन होईल. त्याच्यासाठी जर तुम्ही तुम्ही स्वतः जो काही व्यवसाय करताय, जो काही व्यापार करताय तर तो व्यापार व्यवसाय करून तुम्ही हे चालूच ठेवा. यूट्यूबला नक्की तुम्ही व्हिडिओ टाका, यूट्यूब करू नका असं मी म्हणत नाही, पण ते लवकर प्रमोट होत नाही, खूप सारे दिवस घेतं. काहींचे वर्ष, सहा महिने, दोन महिने, तीन महिने, कोणाचे तीन वर्ष, चार वर्ष, तर असे खूप सारे दिवस त्याच्यामध्ये जात असतात. आणि जर आपल्याला आपला खर्च पाणी सोडून आणि सगळं सोडून जर आपण यूट्यूबच्या मागे राहत असेल तर यूट्यूबमधून आपल्याला कसा फायदा होईल ते सांगा तुम्ही. जर तुम्ही जर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकत असाल आणि त्याच्यामध्ये कुठलं तरी प्रोडक्ट सेल करत असाल तर त्या प्रोडक्ट सेल झाल्याच्या नंतर तिथून आपल्याला प्रम पैसे मिळू शकतात यूट्यूबकडून. पण ते कसं त्या प्रोडक्ट पुरतंच मिळू शकतं, म्हणजे मॉनिटाईज होणं आणि त्याच्याकडून जे पेमेंट मिळणं, किंवा आपण कोर्सेस सेल करतो. आता मी काही कोर्सेस सेल करते तर ते कोर्सेस सेल केल्याच्या नंतर ज्या कोर्समधून आपल्याला पेमेंट मिळतं ते कुठेतरी आपल्याला लगेच मिळत नाही, त्याच्यासाठी खूप वेळ लागतो आणि तोच आपल्याला वेळेचं सबर करायला लागतं आणि तिथेच कुठेतरी जी काही आपली जी काही भांडवलशाही पद्धत आहे ती खचली जाते. म्हणून मित्रांनो, तुम्हाला जर यूट्यूबवरती काम करायचं असेल, चांगले चांगले व्हिडिओ टाकायचे असतील, चांगले चांगले कंटेंट टाकायचे असतील तर तुम्ही ते नक्की टाका, पण ते अशा पद्धतीने की जेणेकरून आपल्याला आपला दुसराही व्यवसाय चालू राहील आणि यूट्यूबकडूनही आपल्याला काही फार थोडाफार फायदा होईल, हाच विचार करून तुम्ही स्वतःचं जे मार्केटिंग आहे ते तुम्ही करा आणि त्याच्यामधूनच जास्तीत जास्त लोकांपर्यंत जा. यूट्यूब वाईट आहे हे असं मी नाही म्हणत आहे, यूट्यूब खूप चांगलं आहे, पण त्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला पैसा कमावता आला पाहिजे. ते कसा कमवायचा तेही कळलं पाहिजे. यांचे रोजचे नवीन नवीन अल्गोरिदम चेंज होत राहतात. जर रोज नवीन नवीन अल्गोरिदम यांचे चेंज होत असतील तर आपल्याला कसं कळेल?
ते सांगा तुम्ही. तर मग अशाच पद्धतीने आपण आपला कुठेतरी पाया भक्कम केला पाहिजे. जो काही व्यवसाय करतो, जो काही व्यापार करतो तो बंद करून जर आपण यूट्यूबच्या मागे लागत असेल तर आपलं लॉस झालं म्हणून समजा, म्हणजे खूप सारं आपलं नुकसान होतं. आणि ते नुकसान कुठेतरी थांबवण्यासाठी आपण जो व्यवसाय करतो ना तोच व्यवसाय आपण चालू ठेवला पाहिजे. त्याच्यातूनच चांगलं आपण प्रॉफिट घेतलं पाहिजे आणि कुठेतरी मार्केटमध्ये जाऊन आपलं कुठंतरी स्थान निर्माण केलं पाहिजे. मग त्याच्याद्वारे जर तुम्ही इंस्टाग्राम फेसबुकलाही मार्केटिंग करत असाल तर तिकडेही चांगलं आपल्याला पेमेंट मिळतं, चांगलं बेनिफिट मिळतं आणि आपण तिकडेही आपली पब्लिसिटी चांगली होते ऑनलाईनच्या माध्यमातून. मग ती पब्लिसिटी तुम्ही इंडियामध्ये करा किंवा महाराष्ट्रामध्ये करा, तुमच्या लोकेशनला करा, तुमच्या एरियात करा, पुण्याला करा, मुंबईला करा, जिकडे हवे तिकडे तुम्ही तुमचं मार्गदर्शन करू शकता आणि त्याच्यातून चांगलं प्रॉफिटही आपल्याला मिळतं. पण त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी काहीतरी आपल्याला दुसरा व्यवसाय करून त्याच्यानंतरच आपण यूट्यूबच्या मागे लागलं पाहिजे. नाहीतर इथे एक हजार सबस्क्राईब होईपर्यंत पूर्ण वर्ष निघून जातं तरी आपले सबस्क्राईब कंप्लीट होत नाही आणि वर्ष निघून गेल्याच्या नंतर आपला वॉच टाईम कमी कमी डाऊन डाऊन होत जातो आणि तो पूर्ण वॉच टाईमही नष्ट होतो. म्हणजे एवढे सगळे व्हिडिओ टाकल्याचा त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ टाकायचे असतील तर कंटेंट मात्र विचार करून टाका, चांगला कंटेंट टाका जो मार्केटमध्ये चालेल आणि नवीन नवीन असं काय येईल की जेणेकरून आपण काम केलेलं लोकांना आवडेल. लोक रिकामी बसलेले नाही की आपले व्हिडिओ पाहत बसायला आणि आपल्या व्हिडिओमधून आपण त्यांना काय फायदा करून देतो आणि काय त्यांचा तोटा होतो हे त्यांची त्यांना ऑडियन्सला कळतं. कारण ऑडियन्स खूप सारा चालाख आहे आणि आपल्यापेक्षा जास्त ऑडियन्सला माहीत असतं. त्याच्यामुळेच आपल्याला जर यूट्यूबला काम करायचं असेल तर आपण प्रोफेशनल पद्धतीने नक्की करूया. आणि जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जर डिजिटल मार्केटिंग क्लास करायचं असेल, जर Instagram Facebook marketing, graphic designing, reel editing, video editing अशा पद्धतीने खूप सारे कोर्सेस माझ्याकडे आहेत. तर हे कोर्स करून तुम्ही घर बसल्या चांगल्या पद्धतीने मार्केटिंग करून चांगला बिझनेस वाढवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.